नमस्कार मित्रांनो, तर चाललो आहे पुण्याला आणि दोघं आणि ह्या साईडनं युवराज सिंग येतात. तर संध्याकाळचे 6 वाजलेत आता. अंबड बस स्टॉपवर आलो आहे. तर ब्लॉग बघत राहा. अंबड बस स्टॉप आहे. त्या साईडनं बाजूला ह्या साईडनं युवराज सिंग, ते बी पुण्याला येणार आहेत बा. तर पुढचं ब्लॉग बघत राहा. तर 7:30 वाजता बस लागणार आहे मित्रांनो. तर सकाळी 4:30ला पोहोचन तिथं पुण्याला. तर मित्रांनो, तर तिथं आपले दोन साडू आहेत, त्याच्यानंतर सालेसाहेब आहेत तिथे, त्याच्यामुळे इथं फॅमिली सहित चाललो आहे मित्रांनो. तर त्या साईडनं युवराज बसलं आहे. बस स्टॉप असं बस स्टॉपचं वातावरण आहे बघ. फक्त मच्छर भरपूर आहेत मित्रांनो, मच्छर भरपूर आहेत. सफाई चालू आहे या साईडने. आपल्याला त्या साईडनं 2 नंबरला बस लागणार आहे पहा पुण्याला. हे आमचं पालू शेठचं घरून कॉल आले, तर पालू शेठला करमत नाही पा आमच्यामुळं. हाय कर पालू शेठ. <laughs> ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. येतोय उद्या परवा दिवशी, चाललोय पुण्याला. फायनली बस लागली मित्रांनो आता. संभाजीनगरला आलोय मित्रांनो आता. तर संभाजीनगरला थोडा वेळ थांबणार, त्याच्यानंतर पुढं जेवणासाठी नेवाशा फाट्यामध्ये थांबणार.
संभाजीनगर बस स्टॉप पर्यंत आलो आता. तर ह्या बसमध्ये आलो मित्रांनो. तर रात्रीचे आता 2 वाजलेत पहा. तर इथं चहा नाश्त्याला थांबलेत पाहिजे. तर ह्या साईडनं हायवे रोड आहे बघ. तर ब्लॉग बघत राहा. गुड मॉर्निंग मित्रांनो. तर पोहोचलो पुण्याला. तर सकाळचे 5 वाजले होते बा. तर थोडा रेस्ट केलं आहे. तर थोडं बाहेर आलो आहे, जॉगिंगसाठी आलो आहे मित्रांनो. तर आलो आहे साडूच्या घरी. ही कॉलनी आहे त्यांच्यावाली, विघ्नहर्ता वास्तू ही कॉलनी. तर ब्लॉग बघत राहा मित्रांनो. तर आता लिफ्टमध्ये आलो मित्रांनो. तर दुसऱ्या फ्लोअरवर रूम आहे साडूची आपल्या. तर ह्या साईडनं बघा. दुसऱ्या फ्लोअरवर आहे बघा. तर इकडं आमचे पृथ्वीराज चहा हातानं चालू आहे त्याचं. बा गरम करणं चालू आहे चहा. आता उठले. आज शाळेमध्ये नाही गेले पूर्वी.
नाही गेलो.
कस का, पाहुणे आले का आज घरी? तर दहावीमध्ये पूर्ती यंदा. पेपर केव्हा चालला रे पूर्ती?
24.
24ला चालू ना? ठीक ठीक. तर त्यांच्यावाले ह्या साईडनं बेडरूम आहे. तर हे किचन रूम आहे त्यांच्यावाली. तर ही गॅलरी आपले. तर पूजा गिजा करते सकाळी. तर आज हे पुण्यातलं वातावरण ह्या साईडनं. कबूतरच भरपूर येते तिथे. हे पहा कबूतर. खाली बी भरपूर येते तिथे.
असे पुण्याचं वातावरण. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आम्ही आलो आहे पुण्याला आता. तर चॅनलवर कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.